मित्रांनो, एप्रिल हा महिना ऑटिझम अवेअरनेस मंथ म्हणून सेलिब्रेट केला जातो आणि 2 एप्रिल हा ऑटिझम अवेअरनेस डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. तर हा डे युनायटेड नेशन याकरता सेलिब्रेट करतं की ऑटिझमचे जे अवेअरनेस आहे ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे आणि अवेअरनेस यासाठी पोहोचले पाहिजे की जर आपण ऑटिझम अर्ली डिटेक्ट केलं तर, अर्ली इंटरव्हेन्शन केलं तर अशी मुले नॉर्मल होऊ शकतात आणि सोसायटीमध्ये इंटिग्रेट होऊ शकतात. तर मित्रांनो, ह्या ऑटिझम अवेअरनेस मंथ याची औचित्य साधून मी आपणाशी ऑटिझम हा अर्ली कसा डिटेक्ट करू शकतो आणि ऑटिझम कसा आपण मॅनेज करून अशा मुलांना नॉर्मल आणू शकतो हे मी थोडक्यात आज डिस्कस करणार आहे. तर मित्रांनो, ऑटिझम हा मेंदूचा आजार असून ह्या मुलांना इतरांशी कम्युनिकेट करता येत नाही, सोशलाइज करता नाही येत. ह्या मुलांना एक रिस्ट्रिक्टेड इंटरेस्ट असतात आणि रिपिटेटिव्ह मुवमेंट्स ते करत असतात. हा आजार जर लवकर डिटेक्ट झाला, म्हणजे उदाहरणार्थ जर 12 महिन्यापर्यंत बाळ त्याच्या नावाला रिस्पॉन्ड करत नसेल, 15 महिन्यापर्यंत जर त्याच्या आवडत्या गोष्टी पॉइंट करत नसेल, 18 महिन्यापर्यंत त्याचे बॉडी पार्ट्स दाखवत नसेल किंवा खेळण्यांबरोबर खेळत नसेल, त्याला आपण प्रिटेंड प्ले म्हणतो, अर्थपूर्ण शब्द बोलत नसेल, तर आय कॉन्टॅक्ट करत नसेल, काही हँड्सच्या मुवमेंट्स करत असेल, ओके, तर त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असे समजून आपण त्याला आपल्या डॉक्टरांकडे जाऊन इव्हॅल्युएट केलं पाहिजे आणि निदान झालं तर ते ॲक्सेप्ट करून जे काही डॉक्टर ट्रीटमेंट सांगतात, मीन्स थेरपीज असेल, occupational ABA therapy, speech therapy, काही त्याला मेडिसिन्स असेल किंवा इतर प्रकारचे काही डाएट थेरपी वगैरे असेल तर ते दिले तर अशी मुलं नॉर्मल होऊ शकतात. गरज आहे की त्यांचं लवकर डिटेक्शन झालं पाहिजे. आता बऱ्याच वेळा काय होतं की ऑटिझम डायग्नोज झाला तर बरेच पालक म्हणजे गोंधळून जातात, एन्झायटी असते, डिप्रेशन असतं की हाच आजार <clears throat> माझ्याच बाळाला का झाला, हा माझ्या नशिबात का आला. तर असे बरेचसे प्रश्न असतात की माझं बाळ नॉर्मल होणार की नाही, त्याचं फ्युचर कसे असेल. तर मित्रांनो, ऑटिझम म्हणजे काही हा असा खूप मोठा आजार नाही किंवा कशाच्या जीवाणू विषाणूने होतो असं पण नाही. ऑटिझम हे लक्षण आहे की अशा मुलांना इतरांशी व्यवस्थित कम्युनिकेट करता नाही येत. तर आणि त्याच्यामध्ये पण सिव्हिअरिटी असतात, काही माइल्ड असतात, काही मॉडरेट, काही सिव्हिअर असतात. परंतु प्रत्येक कॅटेगरी असली तरी अशा मुलांना आपण नॉर्मलमध्ये आणता येऊ शकतं.
त्याच्यासाठी गरज आहे की तुम्ही तुमचं जे पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड आहे ते ठेवलं पाहिजे, ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड ठेवलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे आणि ज्या ज्या गोष्टी तो करतोय त्याचं सेलिब्रेशन केलं पाहिजे. ठीक आहे. आणि आपल्या मुलामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह असतं तर ते त्याचं संवर्धन, त्याला खतपाणी घालून त्याचं संवर्धन, त्याचा वृक्ष वटवृक्ष केला पाहिजे. तर प्रत्येक ऑटिस्टिक मुलांमध्ये काही ना काही खुबी असते. आता माझे बरेचसे ऑटिस्टिक पेशंट्स आहेत, तर त्यांच्यामध्ये ट्रिमेंडस <clears throat> क्षमता असते. काही मुलं आहेत ते इतकी छान पेंटिंग करतात, काही मुलं खूप चांगल्या प्रकारे कॉम्प्युटर ऑपरेट करू शकतात. एक मुलगा येत आहे की त्याला प्रत्येक देशाचे जे नॅशनल फ्लॅग्स आहे ते ड्रॉ करता येतात, त्याच्या कॅपिटल्स त्याला माहीत आहे. तर काही म्युझिक इन्स्ट्रुमेंट चांगले वापरतात, काही कोणी चांगलं सिंगिंग करतात, कोणी चांगलं पेंटिंग करतात. तर प्रत्येक ऑटिस्टिक मुलांमध्ये काहीतरी गोष्टी पॉझिटिव्ह आणि त्यांची स्ट्रेंथ असते, तर ती ओळखून तुम्ही ती संवर्धन केली पाहिजे की जेणेकरून ते पुढे स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात आणि ते व्यवसाय ते करू शकतात. दुसरी गोष्ट, ऑटिझम म्हणजे हे काही एंड ऑफ लाईफ नाही. किती तरी जगामध्ये असे उदाहरणं आहे की जे खूप सारे आपल्या समाजामध्ये फेमस व्यक्ती होऊन गेले की त्यांना ऑटिझम होता, त्यांनी त्याच्यावर मात केली आणि त्यांनी आपलं जीवन तर चांगल्या प्रकारे व्यतीत केलं, परंतु आपल्या जगासाठी खूप काही कॉन्ट्रीब्युट केलं आणि त्यांच्याशिवाय हे जग अशक्य होतं. आपली जी डेव्हलपमेंट झाली ती अशक्य होती. तर एक्झाम्पल द्यायचे असेल तर सर आयझॅक न्यूटन, त्यांना पण ऑटिझम होतं असं म्हटलं जातं. तर त्यांनी लॉ ऑफ ग्रॅव्हिटी, न्यूटन्स जे लॉ असतात ते त्यांनी फाइंड आउट केले. चार्ल्स डार्विन, त्यांनी ते ग्रेट बायोलॉजिस्ट होते, त्यांनी प्लांट्सवर खूप सारे एक्सपेरिमेंट्स केले. सर्व्हायवल ऑफ फिटेस्ट असं त्यांचं जे आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे. Nikola Tesla, he was the genius scientist. Okay, तर त्यांनी खूप सारे शोध लावले. मायकेल अँजेलो खूप फेमस पेंटर, आर्किटेक्ट आणि पोएट होऊन गेले. आणि काही डिकेट्स पूर्वी अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचे जे one of the greatest scientist म्हटलं जातं की थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी त्यांनी शोधून काढली, तर त्यांना पण ऑटिझम होतं असं म्हटलं जातं.
रिसेंटली एक्झाम्पल द्यायचं असेल तर स्टीव्ह जॉब, की जे ॲपलचे फाउंडर होते, त्यांना पण ऑटिझम होता असं म्हटलं जातं. बिल गेट्स, इलॉन मस्क यांना पण ऑटिझम माइल्ड प्रकारचे आहे असं म्हटलं जातं. तर हे व्यक्ती म्हणजे कोणतेही फील्ड घ्या, सायंटिस्ट असो, बिझनेसमॅन असो, पोएट असो, आर्किटेक्ट असो, डॉक्टर असो, इंजिनियर असो, म्युझिक डायरेक्टर असो, टेम्पल ग्रँडिन नावाचे अजून एक फेमस ऑटिस्टिक ॲनिमल सायंटिस्ट आहे. तर प्रत्येक फील्डमध्ये त्यांनी समाजासाठी कॉन्ट्रीब्युट केलं आहे. तर अशाच प्रकारे आपण जर आपल्या ऑटिस्टिक चाइल्डमध्ये काही पॉझिटिव्ह असेल तर त्याला जर संवर्धन केलं तर तो पण आपल्या समाजासाठी कॉन्ट्रीब्युट करू शकतो. गरज आहे अर्ली डिटेक्शन, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याचं treatment, positive mental attitude, patience आणि जे जे काही तो करतो त्याचं सेलिब्रेशन करणे आणि निगेटिव्हिटीपासून दूर राहणे. जर असं केलं तर आपलं बाळ ऑटिझम असून पण ते नॉर्मल जीवन जगू शकतं किंवा नॉर्मल होऊ शकतं. तर मित्रांनो, हा जो ऑटिझम अवेअरनेस मंथ आहे, तर तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही पण आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींमध्ये ऑटिझमचा अवेअरनेस स्प्रेड करा, कारण की ऑटिझमचे जे प्रमाण आहे ते खूप वाढत चाललं आहे. म्हणजे ऑलमोस्ट जे CDC America याच्या स्टॅटिस्टिकनुसार 44 पैकी एका मुलाला ऑटिझम असतं. तर तुम्हाला वाटतं की समाजामध्ये ऑटिझमचा अवेअरनेस वाढावं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाळाला काही ऑटिझमचे लक्षण आहे का किंवा तुम्ही ऑटिझम अवेअरनेससाठी काय करू इच्छिता हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि have a wonderful day.